नमस्कार मित्रांनो, आज माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बीडमधील मस्साजोग प्रकरणावरती बोलणार आहोत. मित्रांनो, जवळजवळ अठरा ते एकोणीस दिवस हे प्रकरण घडून झालेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण प्रसार माध्यमामध्ये या प्रकरणाविषयी बोललं जात आहे. यावेळेचं हिवाळी अधिवेशन देखील या प्रकरणामुळे गाजलं. सत्ताधारी आणि विरोधक आमदार व सर्व पक्ष, सर्व नेते मंडळी या प्रकरणावरती बोलले. मित्रांनो, सध्या जे समाजामध्ये वातावरण चालू आहे किंवा जी परिस्थिती समाजामध्ये चाललेली आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, हे राज्य कायद्याचं राज्य आहे. हे राज्य संविधानानुसार चालणारं राज्य आहे. कायदा, संविधान आणि जे काही ऍक्ट आहेत ते सर्व ऍक्ट सर्वांना समान आहेत, आपल्याला माहिती आहे. एखादा व्यक्ती किती जरी मोठा असला तरी त्याला समान कायदा आहे किंवा कायद्याच्या चौकटीमध्ये त्याला समान बसविलं जातं. परंतु मित्रांनो, प्रश्न उपस्थित होतो की हा कायदा फक्त गरिबासाठीच आहे का? साधं सिग्नल जरी तोडलं तरी पोलीस आपल्या मागे धावतात, आपल्या गाडीची चावी काढून घेतात आणि आपल्या पाठीवरती दोन काट्या बसतात. परंतु मित्रांनो, ह्या काट्या फक्त गरिबासाठीच आहेत का, असा सवाल उपस्थित होतो. ही जनसामान्याची, ही सामान्य माणसाची हाक आहे. सध्या भीतीचं वातावरण समाजामध्ये पसरत आहे, कारण की गुन्हेगार जर मोठा असला तर तुम्ही त्याला पकडणार नाही का? मित्रांनो, पोलीस प्रशासनाच्या जर मनात आलं तर साधी दारातली चप्पल देखील उचलून नेऊ शकत नाही कोण. चोर कुठे जरी लपला असला, एखादा गुन्हेगार कुठे जरी लपला असला तरी पाताळातून काढण्याची हिंमत यांच्याकडे आहे, तशी टेक्नॉलॉजी यांच्याकडे आहे, तसं सर्व तसं सर्व पद्धतीची उपकरणे या लोकांकडे आहेत, पोलीस प्रशासनाकडे सर्व आहे. परंतु अठरा ते एकोणीस दिवस उलटून गेला आहे, परंतु सध्या फरार गुन्हेगार, फरार आरोपी सापडलेले नाहीत. याचं कारण काय आहे? मित्रांनो, या प्रकरणामध्ये महाराष्ट्र जात, पक्ष, धर्म सर्व विसरला आहे. लहान मोठे सर्व व्यक्ती या प्रकरणामध्ये रस्त्यावर उतरलेले आहेत. सर्व लोक, सर्व महाराष्ट्र न्यायासाठी टाहो फोडत आहे. मित्रांनो, पीडित कुटुंब जणू की ही गोष्ट आपल्याच घरची आहे, हा वैयक्तिक लॉस आहे असं प्रत्येक जणाला वाटत आहे. मस्साजोग येथील संतोष देशमुख प्रकरण घडल्यापासून प्रत्येक व्यक्तीला, महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबाला असं वाटत आहे की हा लॉस किंवा ही व्यक्ती आमच्या जवळची आम्ही गमावलेली आहे आणि त्या व्यक्तीच्या न्यायासाठी लोक जात, धर्म, पंथ, पक्ष काही बघत नाहीत, फक्त न्याय पाहिजे आणि फरार आरोपीला अटक करून आम्हाला योग्य ती शिक्षा त्यांना पाहिजे असं लोक सांगत आहेत. तरी मित्रांनो, सरकारचे कान बहिरे झाले आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो.
कारण की अठरा एकोणीस वीस दिवस उलटून गेले तरी या प्रकरणामध्ये कुठलीही ठोस पावले उचललेली आपणाला दिसत नाही. सरकारने यासाठी स्थापन केली, सी I D पाठवले, त्याचबरोबर एस पीची बदली केली, परंतु काहीतरी रिझल्ट या दिवसामध्ये दिसला पाहिजे असं आपणास प्रत्येकाला एक सामान्य माणसाला वाटतंय. या प्रकरणाचा विचार केला तर समाजामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं दिसतंय. सामान्य माणसाने जगायचं कसं? एखाद्या सामान्य माणसाची हत्या झाली तर त्याला न्याय मिळण्यासाठी पूर्ण समाजामध्ये इतका आवाज उठवला तरी देखील प्रशासन झोपलेलं आहे. त्यामुळे एखाद्या गरीब घरातल्या व्यक्तीवरती अशी असा प्रसंग आल्याच्या नंतर प्रशासन काय करेल? प्रशासन काय करेल? प्रशासन झोपेल का? प्रशासनाच्या कानठळ्या बसल्या आहेत का असं देखील वाटत आहे मित्रांनो. कारण की या प्रकरणावरती सर्व समाजामध्ये टाहो फोडला जात आहे तरी देखील या प्रकरणाचा निकाल लागत नाही किंवा या प्रकरणावरती ठोस पावले उचलली जात नाहीत असं वाटत आहे. सामान्य माणसाच्या अपेक्षा असतात काय? जीवन जगत असताना एक साध्या पद्धतीने जीवन आणि कुठल्याही मुळात पाहता तरी सामान्य आणि गरीब लोक कायदा कधीच तोडत नाहीत, कायद्याच्या चौकटीमध्ये राहतात, कायद्याच्या उल्लंघन करत नाहीत. कायद्याचं नॉलेज नसलं किंवा परिणामाची जाणीव नसली तरी देखील ते कायदा मोडण्याचा धाडस दाखवत नाहीत. परंतु मित्रांनो, हे बलाढ्य लोक, पैसे असणारे लोक, सत्ता संपत्ती असणारे लोक, राजकीय वरदहस्त असलेले लोक गरीब माणसावर गरीब माणसावरती अत्याचार करतात. काय गुन्हा होता सरपंच देशमुखांचा? साधा सरळ माणूस, तीन वेळेस त्या गावाने सरपंच म्हणून निवडून दिलेला माणूस आणि एवढ्या भयानक पद्धतीने त्याची हत्या होते. ही हत्या झाल्याच्या नंतर ही हत्या कशा पद्धतीने झाली हे ऐकताना सर्व लोकांच्या अंगावरती शहारे येतात. मित्रांनो, ही परिस्थिती अतिशय अवघड आणि बिकट होत चालली असं आपल्याला वाटत आहे. सरकारच्या कांटाळ्या खरंच बसल्या आहेत, प्रशासन खरंच शांत बसलेलं आहे असं आपल्याला वाटतं. यामुळे एक सर्वसामान्यांमध्ये भीतीचं वातावरण देखील पसरत आहे. अजून देखील न्याय का मिळत नाही? न्यायासाठी एवढं एवढं एवढा टाहू फोडला जातोय तरी देखील काय करत आहे सरकार? सामान्य माणसासाठीच कायदा आहे का? कायदा व सुव्यवस्था कशी झालेली आहे? या कायद्यामध्ये स्वराज कायद्याचं राज्य कसं म्हणायचं? कायद्याचं राज्य असेल तर कायदा सर्वांसाठी समान पाहिजे, सर्वांसाठी समान लिडिंग पाहिजे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये या प्रकरणामध्ये काय होतं हे आपण पाहणारच आहोत. आज अठ्ठावीस डिसेंबरला बीडमध्ये सर्व पक्षीय मोर्चा देखील होत आहे. या मोर्चामध्ये सर्व पक्षाचे नेते, सर्व जाती धर्माचे लोक लहान थोर जमा होत आहेत केवळ न्यायासाठी. सरकारने आता तरी डोळे उघडावेत आणि या प्रकरणामध्ये न्याय देण्यासाठी पावले कडक उचलावीत असं आपणास वाटत आहे. आपण शिवाजी महाराजांचं स्वराज्य पाहिलं आहे मित्रांनो. व्यक्ती किती जरी मोठा असला तरी न्यायापुढे तो गुन्हा केला तरी तो कायद्यापुढे समान असतो हे महाराजांनी आपणास दाखवून दिलं आहे. महाराजांनी बलात्कारामध्ये सापडलेल्या पाटलाचे हातपाय कसे छाटलेले आहेत हे देखील महाराष्ट्रानं पाहिलं आहे. त्यामुळे मित्रांनो, संबंधित प्रकरणामध्ये नक्कीच आणि लवकर न्याय मिळेल याची अपेक्षा आणखीन आपण धरूयात, त्याची कान उघडणी करण्यासाठी प्रयत्न करूयात. धन्यवाद.